सर्व अंगणवाडी ताईंचे बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत कोर्स यामध्ये स्वागत आहे. आतापर्यंत आपण एकूण घटक संच 4 अभ्यासलेले आहेत. त्यांची सर्व प्रकारची प्रश्न उत्तरे मी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. यापुढीलही घटक संच मी हळूहळू आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. नेटवर्क इश्यू असल्याकारणाने आपल्यापर्यंत व्हिडिओ येण्यास उशीर होत आहे, तरीही आपण सबुरी ठेवावी. आपल्यापर्यंत व्हिडिओ हा नक्कीच येणार आहे. लवकरात लवकर आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचावा यासाठी मी प्रयत्नशील आहे. आपणही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मोलाचे हातभार लावावे, जेणेकरून आपल्यापर्यंत मी लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचवेल. चला मग आज आपण घटक संच 5 यावरील आधारित प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. घटक संच 5 वरील पहिला घटक आहे खेळ म्हणजे काय, त्यावरील प्रश्नमंजुषा आहे, त्याला आपण क्लिक करणार आहोत. आता अटेम्प्ट क्विज नाऊ यावर क्लिक करायचे आहे आपल्याला. चला आपण क्लिक करूया. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. पण बघूया यामध्ये किती प्रश्न आहेत. यामध्ये एकूण 3 प्रश्न देण्यात, 4, 5, 6, 6 प्रश्न देण्यात आलेले आहेत. तर 6 प्रश्नाची उत्तर आपण देणार आहोत. चला प्रश्न क्रमांक 1 बघूया आपण. प्रश्न क्रमांक 1 आहे, खालील विधाने योग्य पर्याय निवडून पूर्ण करा. विधान आहे, खेळणे ही बालकांची टिंबटिंब प्रवृत्ती आहे. खेळणे ही बालकांची टिंबटिंब प्रवृत्ती आहे. ऑप्शन बघा, 1 सामाजिक, 2 नैसर्गिक, 3 भावनिक की 4 यापैकी कोणतेही नाही. बघा प्रश्न क्रमांक 1चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 भावनिक. खेळणे ही बालकाची भावनिक प्रवृत्ती आहे. तर ऑप्शन क्रमांक 3ला आपल्याला क्लिक करायचे आहे. हे त्याचे योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 3. आता आपण प्रश्न क्रमांक 2 बघूया. खेळामुळे बालकांच्या कोणत्या क्षमता वाढतात? खेळामुळे बालकांच्या कोणत्या क्षमता वाढतात? 1 स्मरणशक्ती, 2 अवधान क्षमता, 3 एकाग्रता की वरीलपैकी सर्व. बघा खेळामुळे विद्यार्थ्यांच्या किंवा पालकांच्या आहेत ना या तिन्ही क्षमता वाढतात. स्मरणशक्ती असो, अवधान क्षमता असो किंवा एकाग्रता असो, तिन्ही क्षमता हा या खेळामुळे वाढत असतात. म्हणून ऑप्शन क्रमांक 4ला आपण क्लिक करावे. चला आपण ऑप्शन क्रमांक 4ला क्लिक केलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 आहे, पालथे पडणे, वस्तू हातात घेऊन टाकणे, उभे राहणे, चालणे, उडी मारणे इत्यादी हालचालींमुळे मुलांच्या टिंब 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 स्नायूचा विकास होतो. ऑप्शन क्रमांक 1 सूक्ष्म, ऑप्शन क्रमांक 2 ज्ञानेंद्रिय, ऑप्शन क्रमांक 3 स्थूल, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी कोणतेही नाही.
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, स्थूल. स्थूल स्नायूंचा विकास हा विद्यार्थ्यांचा होत असतो. त्यामुळे प्रश्न क्रमांक 3चं ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे, त्याला आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4, खेळ म्हणजे करमणूक नसून मुलांच्या टिंबटिंब टिंब होण्यासाठी आवश्यक घटक आहेत. मुलांच्या टिंबटिंब टिंब होण्यासाठी आवश्यक घटक आहेत. खेळ म्हणजे करमणूक नाही आहे ती, त्यांना काय होते, कशासाठी आवश्यक आहे? तर ऑप्शन बघा, स्थूल स्नायू विकसित करणे, सर्वांगीण विकास, सूक्ष्म स्नायू विकसित की यापैकी कोणतेही नाही. बघा, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सर्वांगीण विकास. खेळ म्हणजे करमणूक नसून मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आवश्यक घटक आहे. ऑप्शन क्रमांक 2ला क्लिक करावे. त्या प्रश्न क्रमांक 5वा आपल्यासमोर येत आहे. काय आहे प्रश्न क्रमांक 5वा? तर बघा, खेळामुळे कोणत्या भावना विकसित होतात? खेळामुळे कोणत्या भावना विकसित होतात? 1 संवेदना, 2 सहानुभूती, 3 सहभागित्व की वरीलपैकी सर्व. आपण ऑप्शन बघितलेले असतील तर आपल्या मते कोणतं उत्तर योग्य असू शकते बघा बरं. माझ्या मते तर या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. खेळामुळे या विद्यार्थ्यांच्या तिन्ही म्हणजे संवेदना असो, सहानुभूती असो की सहभागित्व असो, तिन्ही क्षमता या विकसित होत असतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 वर आपण क्लिक करावे. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न देण्यात आलेले आहे खेळावर. त्यानंतर सहावा बघा, प्रश्न क्रमांक 6 बघण्यापूर्वी जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच घटक संचावरील प्रश्न उत्तरे मी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. चला तर मग आपण प्रश्न क्रमांक 6 बघूया. टिंब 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 खेळात कोणी एक नेता बनतो आणि इतर त्याच्यासह खेळतात. ऑप्शन क्रमांक आहेत 1 समांतर, 2 सहयोगी, 3 सहकार्यात्मक की 4 नाटक. ऑप्शन तुम्ही वाचलेले असतील. बघा, खेळात कोणी एक नेता बनतो आणि इतर त्यांच्यासह खेळतात, हा प्रश्न देण्यात आलेला आहे आपल्याला आणि त्याचं योग्य उत्तर आहे सहयोगी. ऑप्शन क्रमांक 2 सहयोगी या पर्यायाला आपल्याला क्लिक करायचे आहे. आता आपण 6ही प्रश्नाची उत्तरे क्लिक केलेली आहेत. त्यानंतर सबमिट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचे आहे. आपले 6ही प्रश्न सेव्ह केले गेलेले आहेत, आपण बघू शकतात. त्यानंतर सबमिट ऑल अँड फिनिश यावर क्लिक करावे. पुन्हा बघा, याच्यावर काय मेसेज येतो, once you submit your answer you won't be able to change them. म्हणजे एक वेळेस तुम्ही सबमिट केल्यानंतर त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही, याची तुम्ही दक्षता घ्यावी. काही काही अंगणवाडी ताईंनी काय केलेलं आहे, सुरुवातीला प्रश्नाची उत्तरे दिलीत आणि त्याच्या प्रश्नाची उत्तरे चुकलेली आहेत, तर ते आता मला कमेंट्स करून विचारतात की सर हे जे चुकलेले उत्तर आहे त्यामध्ये बदल करता येईल का? तर त्याचं मी उत्तर देतो तुम्हाला की त्यामध्ये आता कोणताही बदल करता येणार नाही. एकच वेळेस संधी देण्यात आलेली होती आपल्याला आणि आता जे चूक झाली असेल तर त्यामध्ये आता बदल करता येणार नाही. आता एवढीच दक्षता घ्यावी की यापुढचे जे घटक संच असतील त्याचे जे प्रश्नमंजुषा असतील त्यावर जे प्रश्न असतील ते प्रश्न माझे व्हिडिओ बघून आपण द्यावेत, जेणेकरून आपले प्रश्न चुकणार नाहीत. चला सबमिट या बटनावर आपण क्लिक करूया. बघा, आपल्या 6 प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर देण्यात आलेली आहेत. बघून घेऊ शकता तुम्ही. प्रश्न क्रमांक 1 असेल त्याचं उत्तर, प्रश्न क्रमांक 2 आहे त्याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 3 आहे त्याचं उत्तर आहे स्थूल. प्रश्न क्रमांक 4 आहे त्याचं उत्तर आहे सर्वांगीण विकास. प्रश्न क्रमांक 5 आहे त्याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आणि प्रश्न क्रमांक 6 आहे याचं उत्तर आहे सहयोगी. अशा प्रकारे आपण प्रश्नांची उत्तरे दिलेली आहे. प्रश्नमंजुषा घटक संच 5 वरील पहिला घटकावरील आपण ही प्रश्नमंजुषा सोडवलेली आहे. व्हिडिओ आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काही प्रश्न असल्यास कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या इतर सहकाऱ्यांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक सेविकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद.